नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण जो अनुभव पाहणार आहोत तो अनुभव चित्तथरारक असा आहे आणि तो अनुभव गडहिंग्लज येथील रहिवासी असणाऱ्या सौ विजया भोंडवे या ताईंचा आहे. तर आजचा अनुभव ताईंच्याच शब्दात ऐकूयात. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूयात. तर ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. या अखंड ब्रह्मांडाचे मालक, चालक आणि पालक स्वामी समर्थ महाराज यांना माझे कोटी कोटी वंदन आणि साक्षात दंडवत. तर का तर स्वामींनी अशा वेळी माझी साथ दिली ज्यावेळी माझ्यासोबत कोणीच नव्हतं. स्वामींनी अशा वेळी माझा हात पकडला ज्यावेळी माझ्यासोबत आपली माणसेसुद्धा आपली राहिलेली नव्हती. तर अशा वेळी स्वामींनी माझी साथ दिली आणि खरंच स्वामी आहेत म्हणून मी आहे. माझा ध्यास, श्वास फक्त माझे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. तर झालं असं की मी बारावीत होते आणि काय झालं की तेव्हा खरंच खूप टेन्शन, फ्रस्ट्रेशन माझ्यावरती होतं. कारण बारावीच्या अभ्यासाचं टेन्शनही मला होतं आणि त्याचबरोबर घरात म्हणजेच माझं घर जे आहे ते एक शेतकरी कुटुंबातील घर आहे. तर मध्यमवर्गीय परिस्थिती आणि सतत घरात पैशांची चणचण भासत राहायची. त्यामुळे वडिलांना, आईवडिलांना, घरातल्यांना एक वेगळंच टेन्शन असायचं. कारण शेतीसाठी भांडवल हे पुरत नसायचं. त्याचबरोबर घरात आर्थिक तंगीही असायची आणि सतत कोणत्या ना कोणत्या वस्तूची चणचण ही भासत राहायची. त्यामुळे मला तेही टेन्शन होतं. तर झालं काय की माझ्या आयुष्यातही खूप प्रॉब्लेम चालू होते, कारण मला सतत डोकेदुखीचा खूप त्रास व्हाय होत राहायचा आणि काय माहीत पण सारखं एक ओझं माझ्या मला सतत जाणवायचं की खरंच बाबा खूप टेन्शन वगैरे आणि सारखं काही ना काही टेन्शन मी घेत असायचे. कारण मी छोट्या छोट्या गोष्टींना खूप धरून राहते आणि त्यामुळे मला खरंच त्याचा खूप त्रास होत असायचा. तेव्हाही मला ती सवय होती, आता नाही आहे. तर झालं काय की असंच मी स्वामींचा म्हणजेच स्वामींचं आणि माझं कॉन्टॅक्ट क कॉन्टॅक्ट कसं झालं, तर त्यामागचं कारण असं की मोबाईल जेव्हा मी पाहायचे म्हणजे यूट्यूब वगैरे, तर अनेक स्वामी भक्त स्वामींचे अनुभव हे मोबाईलवरती पाठवत असायचे, जसं की यूट्यूबला. तर यूट्यूब उघडलं की मला बरेचसे ते अनुभव दिसायचे आणि मग काय झालं की मी हळूहळू स्वामींचे अनुभव पाहायला लागले आणि तो माझा एक छंदच झाला. मी सारखे तेच अनुभव पाहत असायचे.
तर जवळजवळ मी वीस पंचवीस तरी अनुभव नक्की स्वामींचे ऐकले असतील. आणि मग मला खरंच स्वामींविषयी नवल वाटायला लागलं की अरे खरंच असं काही असतं का? म्हणजेच खरंच जर आपण स्वामींची सेवा केली तर स्वामींचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळतो का? तर असे अनेक प्रश्न मला पडायला लागले. आणि मग काय झालं की अचानकच मी स्वामींचा जप चालू केला, नामस्मरण चालू केलं, जसं की श्री स्वामी समर्थ. मी तीन दिवस सतत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप करू लागले, हे नामस्मरण करू लागले. पण मित्रांनो, खरंच मी कोणत्याही स्वार्थासाठी किंवा कोणत्याही स्वामी मला ही गोष्ट पाहिजे ह किंवा माझी ही ही इच्छा आहे ती पूर्ण करा यासाठी मी स्वामींचा जप नाही चालू केला. मी निस्वार्थी वृत्तीने स्वामींचा जप चालू केला. तर मी तीन दिवस स्वामींचा सतत जप करत राहिले. आणि एक दिवस काय झालं, चौथ्या दिवशी किंवा तीन दिवस मी जप केला आणि नंतर त्या दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये मला एक स्वप्न पडलं संध्या रात्रीचं. तर काय झालं, गाढ झोपेत असताना मला स्वप्न पडले की बरेच चार पाच जण मी चार पाच जण आमच्या मागे लागले आणि माझ्यासोबत माझे वडील आणि मी, आम्ही दोघे पुढे चाललो आहेत आणि चार पाच जण जे आहेत ते आमच्या मागे चालत आहेत, जसं की ते काही काहीतरी म्हणजे गुंडे वगैरे असतील तर ते आमच्या मागे पळत आहेत. आणि असंच माझे वडील आणि मी मोटरसायकलवर आमच्या एका चुलत्याच्या घरी गेलो. तर तिथे त्या चुलत्याच्या घराच्या मागे आम्ही गेलो, मोटरसायकलवर आम्ही होतो. तर तिथे मला साक्षात रूपी श्री स्वामी समर्थ महाराज तिथे दिसले. ते पण नृसिंह सरस्वती रूपात मला स्वामी दिसले. हो, जसं की भगवं कापड जे असतं ना, भगवं कापड जे असतं, आता नृसिंह सरस्वती रूप तुम्ही पाहिलेलंच असेल की पूर्ण डोक्यावरून वगैरे ते भगवं कापड स्वामींनी घेतलेलं आहे. तर ते नृसिंह सरस्वती रूपात स्वामी होते. तर ते ज्या रूपात होते ना, तर ते रूप म्हणजे एक कोणता तरी मठ आहे, त्या मठामध्ये स्वामींची ती मूर्ती आहे आणि ती मूर्ती स्वरूप स्वामी त्या रूपात माझ्यासमोर होते, नृसिंह सरस्वती रूपात. तर मी त्यांच्याकडे पाहायलाच लागले, कारण त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज हे अद्वितीय अगुणित असं होतं, ज्याची गणना केली जाऊ शकत नाही. तर असं ते रूप होतं. कारण त्यांचे स्वामींनी जेव्हा मी स्वामींकडे पाहिलं, स्वामींनी माझ्याकडे पाहिलं, तेव्हा त्यांनी जे स्मितहास्य केलं तेव्हा मला स्वामींचे दात दिसले. तर खोटं सांगत नाही मित्रांनो, ते दात इतके चमकत होते जसं की आकाशात असंख्य चांदण्या चमकताना जशा दिसतात ना, तसे ते दात चमकत होते. त्यांच्या चेहऱ्यावर अप्रतिम असं तेज होतं, ज्या तेज ते तेज मी शब्दातसुद्धा व्यक्त करू शकत नाही, इतकं तेज होतं. आणि स्वामी नृसिंह सरस्वती रूपात माझ्याकडे पाहून स्मितहास्य करत होते. आणि मग मी गाडीवरून उतरले आणि मग मी स्वामींजवळ गेले आणि स्वामींना म्हणालं की म्हणाले की मी ओळखले तुम्हाला.
तर स्वामी मी त्यांना असं म्हणाल म्हणाले आणि स तरीही स्वामी माझ्याकडे पाहून फक्त स्मितहास्य करत होते. आणि मग मी त्यांच्या पाया पडले, स्वामींचं दर्शन घेतलं. तर मित्रांनो, असं मला ते स्वप्न पडलं. पण ते स्वप्न मला पडलं आणि त्या दिवसापासून माझं जीवन पूर्णतः बदललं. होय मित्रांनो, माझं जीवन पूर्णतः त्या स्वप्नानंतर बदललं. माझ्या आयुष्यात कोणतंच टेन्शन आता आजच्या काळात स्वामींनी ठेवलं नाही. त्या स्वप्नापासून मला एक कळालं की अरे, आपण फक्त तीन दिवसांची स्वामींची सेवा केली, ती पण आपण काही मागितलंही नाही, आपण काही स्वामींना म्हणजे गाराणंही घातलं नाही, फक्त आपण जप केला, निस्वार्थी वृत्तीने सेवा केली फक्त तीन दिवसाची, आणि स्वामी साक्षात रूपी आपल्या स्वप्नात आले, त्यांनी आपल्याला दर्शन दिलं, साक्षात रूपी स्वामींना मी पाहिलं. म्हणजेच हे स्वामी म्हणजे साधेसुधे नाहीत, स्वामी म्हणजे अखंड ब्रह्मांडाचे नायक आहेत, ज्यांच्या इच्छेशिवाय या झा कोणत्याही झाडाचं पानही हलत नाही, असे ते स्वामी इतके महान आहेत. तर मला त्या दिवसापासून स्वामींचं महत्त्व कळालं आणि हळूहळू मी स्वामींच्या सेवेत यायला लागले. तर मी मला जशी जमेल तशी सेवा करायला लागले. स्वामी माझ्याकडून ती सेवाही करू लागले, करून घेऊ लागले. पुढे तर मला स्वामींचं मार्गदर्शनही मिळायला लागलं, संकेत मिळायला लागले आणि स्वामींनी खरंच माझ्या जीवना जीवनाला एक दिशा दिली, मार्ग दिला, उम्मीद दिली आणि माझ्या आयुष्यातील सगळं टेन्शन संपलं. पुढे जाऊन डोकेदुखीचा जो त्रास आहे तोही माझा नाहीसा झाला. परत कधीही माझं डोकं दुखलं नाही आज तागायत. नंतर माझं लग्नही झालं, मला खूप चांगलं स्थळ मिळालं. जागा म्हणजेच जे स्थळ माझ्यासाठी म्हणजे जिथे माझं आज लग्न झालेलं आहे, तर तिथे मी लग्नानंतरही मला पुढे शिकवतायत. घरचेही खूप चांगले आहेत आणि मेन गोष्ट म्हणजे सगळे स्वामी सेवेकरी आहेत. स्वामींनी खूप चांगलं केलं. आजही मी स्वामींची मला जशी जमेल तशी खूप सेवा करते. म्हणजे खूप असं काही नाही, पण जसं मला जमेल तसं मी नामस्मरण, अकरा माळी जप, अकरा वेळा तारक मंत्र, स्वामीचरित्र सारामृत पारायण अशा छोट्या मोठ्या सेवा मी स्वामींच्या करते. पण स्वामी मला खूप भरभरून देतात. मला कधीही काही मागावं लागत नाही. स्वामींची माझ्यावर अपार माया आहे. इतकी माया की एखादी आई जसं आपल्या मुलाला जीव लावते ना, तसं स्वामी मला लावतात आणि स्वामींची प्रचंड माया माझ्यावर आहे. स्वामी माझ्यासाठी श्वास आहेत, ध्यास आहेत. स्वामीच माझं सर्व काही आहेत आणि स्वामीच आहेत ज्यांनी वाईट वेळेत अशा वेळी माझा हात पकडला ज्यावेळेस माझे आपलेही जे माझे होते ना, जे आप ज्यांना आपण आपले म्हणतो तेही माझ्यासोबत नव्हते, कोणीच मला समजून घेणारं नव्हतं. अशा वेळी फक्त स्वामी होते ज्यांनी मला खूप सांभाळून घेतलं, समजून घेतलं. आणि खरंच मित्रांनो, मी तीन दिवस सेवा केली, पण मी नंतर कुठेतरी हेही वाचलं की जेव्हा आपण निस्वार्थी भाववृत्तीने म्हणजे निस्वार्थी वृत्तीने जेव्हा आपण स्वामींकडे दोन पावलं चालत येतो तेव्हा स्वामी आपल्याकडे चार पावलं चालत येतात.
आणि एकदा का स्वामींनी आपला हात पकडला की स्वामी कधीही सोडत नाही. आपण स्वामींना विसर विसरतो पण स्वामी आपल्याला कधीही विसरत नाहीत. आणि खरंच मित्रांनो, तुम्हालाही जर स्वामींचा अनुभव घ्यायचा आहे ना, तर निस्वार्थी वृत्तीने स्वामींची सेवा करा. स्वामी प्रचंड दयाळू आहेत, ते भक्तांवर खूप माया करतात, खूप प्रेम करतात. तर स्वामींची सेवा करा, सेवेकरी व्हा. तर मित्रांनो, तुम्हाला विजयाताईंचा हा अनुभव कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमचेही काही असे अनुभव असतील जे तुम्हाला आपल्या चॅनलवर शेअर करायचे असतील तर ते कमेंटमध्ये आम्हाला कळवा. तर भेटूयात पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.